जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पंचशील बुद्ध विहारात भीम सेवा समाज मंडळ व महिला मंडळाचे अध्यक्ष विष्णू बाबुराव जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते विवेक भोसले यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक संजय कांबळे यांनी विष्णू जाधव यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. विवेक भोसले यांचाही पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सिद्धार्थ कदम, पांडुरंग संगपाळ, सृष्टी कदम, सुरदेताई यांनीही जाधव यांना शुभेच्छा दिल्या. विष्णू जाधव व विवेक भोसले यांनी केक कापला. हडपसर हांडेवाडी येथे मॉर्निंग ग्रुपमध्येही विष्णू जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.
असं हा असं आता वरती
या ना बाहेर सगळ्यांनी.
To you. Happy birthday, you both of you.
Both of you.
Photo काढा, फोटो काढा, काढा काढा काढा.
ए राजेचा बी फोटो काढा राजेश.
नाही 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 बाबा, नाही.
नाही नाही, काढा काढा. ए हा ना राजेश केक खिला.
तर जमलेलो आहोत. त्याचप्रमाणे एक महत्वाची म्हणजे एक आनंदाची आनंदाची गोष्ट आहे की गेल्या म्हणजे गेल्या हप्त्यात शुक्रवारी आपल्या भीमसेवा समाजाचे सध्याचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष विष्णू बाबूराव जाधव यांचा अडुसष्टवा वाढदिवस होता. काय कारणास्तव त्यावेळेस आपल्याला इथे करताना आलं त्यांनाही, त्यांनी त्या आज येथे साजरा आपण करतोय. त्याचप्रमाणे त्यांचं जे कार्य ते मी लहानपणापासून त्यांचं कार्य बघतोय आणि ते एकदम प्रामाणिकपणे समाजाशी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे कोणत्याही गोष्टीचा त्यांनी हे नाही केलेले की मला काहीतरी भेटेल, नाही, तर दानाच्या माध्यमातून किंवा समाजाच्या जे काही अडले नडलेले लोक असतील, इथलेच नाही तर दुसरे, तर पॅन्थरच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी त्यावेळेस काम केलेले आहे. असे खूप काम आहे त्यांचे. ते पंच्याऐंशी साली मला असं वाटतं की पॅन्थरच्या ह्याच्यातच ते इलेक्शन निवडणुकीला सुद्धा बसले होते. पण आपले नामदेव ढसाळ असून द्या किंवा कोण, पॅन्थरची जी चळवळ होती ज्या आपल्या मोदी खाण्यातली होती त्या ते अग्रेसर असायचे आणि यांच्या बरोबर सर्व आपले ते त्यावेळेसचे कार्यकर्ते. तर अशा ह्या आपल्या भीमसेवा समाजाचे जे अध्यक्ष आहेत विष्णू बाबूराव जाधव यांना पुढील काळासाठी माझ्या वतीनं आणि भीमसेवा समाजाच्या वतीनं पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हॅलो, सर्वांना सर्वप्रथम जय भीम. आज आपण येथे ज्यांचा वाढदिवस साजरा करतोय ते माझे मार्गदर्शक, माझ्या माझे मार्गदर्शक मला नेहमी ज्यांच्याकडून मार्गदर्शन मिळते ते माझे मार्गदर्शक विष्णूजी जाधव. आज यांचा वाढदिवस, यांचा अडुसष्टावा वाढदिवस आपण येथे साजरा करीत आहोत. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून व भीमसेवा समाज व भीमसेवा समाज महिला मंडळ यांच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे पुढील आयुष्य असेच आनंदात जावो, तुम्ही आरो तुमचे आरोग्य खूप समृद्धी समृद्धीत जावो. बस मी एवढेच शुभेच्छा देते. धन्यवाद.
यानंतर आपले पत्रकार कांबळे दोन शब्द बोलतील. त्याचप्रमाणे खूप खूप शुभेच्छा समाजाच्या वतीने आणि त्यांनाही पुढील कुठेही त्यांनाही पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कांबळे साहेब दोन शब्द बोलतील.
महाकारुणिक तथागत विश्ववंदनीय सिद्धार्थ गौतम बुद्ध, राष्ट्रसंत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज या सर्व महापुरुषांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आज आपण भीम सेवा समाज मंडळ व भीम सेवा महिला मंडळ मंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान विष्णू बाबुराव जाधव यांचा आपण अडुसष्टावा वाढदिवस गेल्या एकोण एकोणीस तारखेला झालेला आहे, परंतु आज आपण त्यांचा उचित सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या भीमसेवा समाज मंडळाने त्यांचा उचित सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर त्यांना शुभेच्छा देण्यापूर्वी तर त्यांचे त्यांनी जे केलेलं कार्य आहे, मी जे ऐकतोय आणि जे मी अनुभवलेलं आहे ते त्यांच्या त्यांचं कार्य मोठे खूपच, म्हणजे एकदम आम्ही लहान असेल. आता कदम साहेबांनी सांगितले, सिद्धार्थ ठाकूर साहेबांनी सांगितले की पॅन्थर पासून अगदी अगदी पॅन्थर पासून मी ऐकून आहे की शहरामध्ये चर्चा होती की प्रत्येक ठिकाणी पॅन्थरचं जर नाव निघालं तर त्या त्यांनी असं कार्य त्यांच्या हातनं घडलेलं आहे. तेव्हापासून त्यांना जाधव सर असं म्हणतात आहे असं मी सुद्धा ऐकून आहे आणि ते वास्तविक पाहिलं, अरे हे खरोखर आहे. अजून त्यांच्या अजून मी पाहिलेलं आहे की गोरगरीब लोक आहेत ज्यांना उदरनिर्वाह नाही, अशा लोकांना रिक्षा देखील त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे. कुठलाही स्वार्थ नाही, कुठलाही स्वार्थ न ठेवता रिक्षा घेण्यासाठी त्यांना पैसे दिलेले आहेत. त्या लोकांनी पैसे सुद्धा परत केलेले आहेत. बऱ्याचशा लोकांना त्यांनी आर्थिक
विवेकला पण शुभेच्छा.
हो हो
हे आता इकडे ये की.
आणि हा चौथा बर्थडे आहे.
अरे वा, क्या बात है.
म्हणजे आपल्या आणि दरवर्षी दरवर्षी माझे चार ते पाच बर्थडे होतात.
चौथा बर्थडे. हा.
काय कारण का की जे माणसाला माणुसकी, माणसाचं जे प्रेम, जे गौतम बुद्धाची तत्व आहे त्या तत्वानुसार मी राहतो आणि तसंच समाजाला तसंच मी सांगतो की गौतम बुद्धाच्या तत्वावर राहा. आणि त्या तत्वाने राहिल्यामुळं मला जास्तीत जास्त लोकचा परिचय, त्यामुळे हे माझे बर्थडे होतात. आणि हे सगळं करत असताना आपलं जे प्रेम मला तुम्ही दिलंय त्याबद्दल मी आपला फार ऋणी आहे आणि असंच पुढं सुद्धा माझ्यावर प्रेम करत राहावं ठेवावं अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. यानंतर विवेक भोसले यांचं सुद्धा खूप खूप बर्थडे होता, खूप बर्थडे होता आणि त्या त्यांचं खूप चांगलं काम आहे. आणि ह्या समाजामध्ये एक तरुण आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तर मी त्यांना सुद्धा माझ्या जाधव कुटुंबातर्फे भीमसेवा महिला मंडळ, सिद्धार्थ तरुण मंडळ आणि आमचा श्रमिक श्रावक मंडळ आणि ज्येष्ठ नागरिक संघटना या सगळ्यांतर्फे, आपल्या सर्वांतर्फे मी त्यांना भावी आयुष्य त्यांचं दीर्घ आनंदमय, सुखदायक, आरोग्यदायक जावं अशी मी प्रार्थना करतो, भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. वाढदिवसाच्या त्यांचा वाढदिवस पण या ठिकाणी साजरा करतोय. तर मी माझ्यातर्फे सुद्धा त्यांना एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो. जय भीम.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
अल्पोहार आहे, सगळ्यांनी अल्पोहार घेतल्याशिवाय जाऊ नये.
त्यांच्या विष्णू जाधव यांच्या वतीनं अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे.